शेतकरी मित्रांनो, नमस्कार. मी महेंद्र, कृषि मित्र महेंद्र या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला धरती कंपनीचं जे वसुंधरा खत आहे ते पिकाला का टाकावं आणि त्याच्यापासून का फायदा होईल, ते किती रुपयापर्यंत आपल्याला जे 10 किलोची बॅग मिळत असते ते किती रुपयाला पडणार आपल्याला आणि एका एकरासाठी आपल्याला किती प्रमाणात त्याचं द्यायचं आहे. तर मित्रांनो, याची आपण संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपण अजूनही आपल्या कृषि मित्र महेंद्र या चॅनलला सबस्क्राईब नाही केला तर please करून सबस्क्राईब करून घ्या आणि शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओला बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपली हे कपाशी आहे, 4 ते 5 फुटाची झालेली आहे सध्या. आणि मित्रांनो, आपण स्वतः आपल्या कपाशीले खत टाकलं आहे आणि आपल्याला चांगला असा उत्तम रिझल्ट त्याच्यापासून मिळालेला आहे. जबरदस्त क्वालिटीची पराठीसुद्धा आलेली आहे आपली. तर मित्रांनो, धरती कंपनीचं जे वसुंधरा आहे ते का टाकावं, तर मित्रांनो आणि त्यापासून का फायदा होईल, तर मित्रांनो असा आहे का मित्रांनो, त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य पूर्ण प्रकारचे आहे आणि काही प्रमाणात ग्रॅन्युअल्स आहे जे आपल्या पिकासाठी आवश्यक असते. जे पिकाची चांगली गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि उत्पादनामध्ये आपल्या वाढ करण्यासाठी मायक्रोन्यूट्रिएंट आणि ग्रॅन्युअलचं, त्याच्यामुळे आपल्या पिकाची गुणवत्ता सुधारते, पिका उत्पादनामध्ये आपल्या वाढ होते. तर शेतकरी मित्रांनो, त्या धरती कंपनीच्या वसुंधरामध्ये पूर्ण प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट आहे, 7 प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य आणि granules, amino acid, fulvic acid असे काही प्रमाणात त्याच्या ग्रॅन्युअल्स आहे जे आपल्या पिकाची चांगली गुणवत्ता सुधारते.
आणि पिकाची चांगली वाढ करते, चांगली फुटवे फुटवते पिकाले. जास्तीत जास्त फुलधारणा करणे, फळधारणा करणे आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ करणे. आणि मित्रांनो, आपल्याला हे खत जे आहे ते एकरी 10 किलो असं टाकायचं आहे. कोणत्याही खतात आपल्याला मिसळून, युरिया असो, DAP असो, 20-20-0-13, 10-26-26 कोणताही याच्यात आपल्याला मिक्स करून पावडर फॉर्ममध्ये येते आणि दाणेदार स्वरूपात येते. हे दोन्ही खत दोन्ही पद्धतीने खत येते. हे आपल्याला मिसळून खतामध्ये आपल्याला टाकायचं आहे पिकासाठी. आणि मित्रांनो, हे खत आपल्याला एक 10 किलोची बॅग सरासरी आपल्याला 700 ते 800 एवढ्यापर्यंत मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण अवश्य हे टाका, चांगला फायदा होईल पिकासाठी आणि चांगलं आपलं उत्पादनसुद्धा वाढणार. तर मित्रांनो, अशी आपली माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा. अजून आपण या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे तर सबस्क्राईब करा आणि गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आणि आपली काही प्रतिक्रिया असेल कमेंटमध्ये चांगली कमेंट करून विचारा, आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, तोवरी पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.